नमस्कार, मी श्री लाभ एंटरप्राइजकडून आली आहे. संगीता से सेंगर, मी बल्लारशाची आहे आणि या कंपनीमध्ये मी सल्लागार म्हणून काम करते. आणि मी माझ्या संस्थेला पण संस्थेतर्फे काम केली आहे. तुम्हाला माहीत आहे, त्या दिवशी श्रमिक ग्रामोद्योग म्हणून सांगितलंच मी तुम्हाला. तर आम्ही सर्वजणी या कंपनीकडून आली. एजन्सीवरून मॅडम एन जी ओकडे आमच्याकडे जॉईन झाले आहेत, तुम्ही पाहू शकता बॅनरवर. आणि मॅडम आहेत मीनाक्षी मॅडम, त्या जिल्ह्याच्या सल्लागार म्हणून काम करतात, जिल्हा अधिकारी म्हणून. अ, अरुणा मॅडम आहेत, त्या पण सल्लागार म्हणून काम करतात बल्लारशामध्ये. स्मिता मॅडम आहेत, त्या पण श्री लाभ एंटरप्राइजमध्ये सल्लागार म्हणून काम करतात. अ, बाकीचे सर्व माहिती मी त्या दिवशी तुम्हाला सांगितली, डेमो पण दिली. पण तुम्हाला याच्यापेक्षा जर अधिक माहिती पाहिजे तर स्मिता मॅडम, अरुणा मॅडम आणि मीनाक्षी मॅडम तुम्हाला सांगतात. आणि मी यांचं तुमचं पण स्वागत करतो का आम्हाला वेळ दिला, आमच्यासाठी थांबल्या आणि मॅडमचा पण स्वागत करतो का तर तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती मिळाली पाहिजे. तर मी सर्वात आधी स्मिता मॅडमना सा सांगते का तुम्हाला दोन गोष्टी आपल्या कंपनीबद्दल सांगावं असं मी त्यांना विनंती करते.
आता त्यांनी तीन
गेल्या का तुम्ही?
हा मला भेटत नाही.
नमस्कार, मी अ, स्मिता संजय आत्राम, बल्लारशावरनं. मी पण सल्लागार अ, श्रीलाभ एंटरप्राइजेस ह्या कंपनीला जॉईन आहे सल्लागार म्हणून. तर आमचं कंप आमची कंपनी असं आहे की अ, ती आपल्याला कच्चा माल देते आणि आपण ते बनवून त्यांना द्यायचं आहे. अ, कच्चा माल त्यांच्याकडनं घ्यायचा आहे आणि आपल्याला ते बनवून त्यांना द्यायचं आहे. अ, अशा प्रकारे ते काम आहे आमच्या कंपनीचं.
अरुणाची मीनाक्षी ताई.
ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने काम आहे. तर काम असं आहे की आपल्याला ते याच्यामध्ये पूर्ण माहिती आपल्याला मॅडमच देतील, मीनाक्षी मॅडम सविस्तर माहिती त्यांनी द्या, नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करून देईल.
हो, माल बनवून का दिली तुम्ही पूर्ण सांगा. हो, गटांची आणि ते नाही का तीन हजार
तुम्ही सविस्तर माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव मीनाक्षी सचिन गेडाम. मी पण बल्लारशाचीच रहिवासी आहो. श्रीलाभ एंटरप्राइजेस या कंपनीमध्ये मी सल्लागार या पोस्टवर आहे. आता सल्लागार म्हणजे आपल्याला ॲडवाईस देणे. आता माझं काम आहे फक्त तुम्हाला ॲडवाईस देणे, पण ते चांगल्या प्रकारे तुम्हाला देणे, कारण की तुम्ही पण त्या ॲडवाईसनं काहीतरी करू शकाल बा म्हणून, नाही राहत का? आता आमचंही शिक्षण झालेलंच आहे, एज्युकेशन झालेलं आहे, नोकऱ्या तर मिळते, परंतु काही काही कारणाने आम्हाला त्या नोकऱ्या सोडावं पण लागले. मी टीचर होती, पण काही कारणाने मला जॉब सोडावा लागला.
तर आता करू का? तर त्याच्यासाठी मला हे वाला एक पर्याय मिळालेला होता प्लॅटफॉर्म श्रीलाभ एंटरप्राइजेसचा. एका मॅडमनी सांगितलं होतं आणि तो घर बसल्या होता. घर बसल्या याच्यासाठी की मी बाहेर जाऊन जॉब करू शकत नव्हती. मला लहान मुलगाही आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण काय करावं मग म्हटलं, तर घर बसल्या आपल्याला इथे आपली कंपनी फक्त कच्चा माल देते आणि आपल्याला ते तयार करून त्याच कंपनीला देणे आहे. आज आपण काय करतो, पापड बनवतो, शेवयाही बनवू शकतो, नाही राहत का? कोणता ना कोणता उद्योग कोणतीही महिला करू शकते, परंतु आपण तो मार्केटमध्ये नेऊन विकू नाही शकत. आपल्याकडे तो एक पर्यायच नाही आहे की आपण मार्केटमध्ये भाव नाही करू शकत, नाही राहत का? मेहनत करायला आमचे आदिवासी तर खूप तयार आहे, परंतु काय करते, त्याला भावच नाही मिळत, नाही राहत का? तर त्याच्यामध्ये एक पर्याय म्हणून आपल्याला हा व्यवसाय मिळालेला आहे. ह्या व्यवसायामध्ये एवढा श्रम नाही आहे की आपण खूपच कष्ट करावं लागतं आहे किंवा काही करावं लागतंय, नाही राहत का? आपण लहानपणापासून बघतच आलेलो आहोत वाती करायचं, पूजा तर आपण करतोच ना, तर आमचा उद्योग वातीचाच आहे. मग ते तुम्ही फुलवात बनवा, वस्त्रमाळ बनवा किंवा नाही का लांब वात बनवा, आपला उद्योग तोच आहे. आणि आमची कंपनी कधी बंद होणार? ज्यावेळेस आपण पूजा नाही करणार, म्हणून कंपनी तर करूनच नाही जाणार. तो एक पर्याय आहे. लोक म्हणतात की कंपनी येते करून जाईल वगैरे, नाही राहत का? तर याच्यामध्ये करून जाण्याचा काही प्रश्नच नाही आहे. ज्यावेळेस आम्ही पूजाच नाही करू तर त्यावेळेस आपला कापसाचा व्यवसाय बंद होणार. तसं होणार आहे का समोर चालून? नाही होणार. फक्त आपल्याला काय करायचं आहे, ते कापसाच्या वाती बनवून आम्हाला देणे आहे. आता आम्हाला देणे म्हणजे आता तुम्हाला बलाशापर्यंत येतपर्यंत तुम्हाला वेळच लागणार, तर तुम्ही पोस्टानं कंपनीला पण पाठवू शकता. आपला जो व्यवहार होत आहे नाही का, येण्याचा जाण्याचा, कंपनी आपली इथली नाही आहे, कंपनी आपली बाहेरची आहे, पण आम्हाला ऑथॉरिटी बल्लारशासाठी मिळालेली आहे, कारण की आम्ही त्याचं कामं करत आहोत. अगर तुम्ही तशाच प्रकारे काम कराल तर तुम्हाला इथे मिळणार, तुमचंही नाव होणार ना. फक्त आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो की आम्ही कसं करत आहोत तसंच तुम्ही, मी अशी चालता तर तुम्ही तसंच चाला, तिथे मी तुम्हाला डुबत नाही, एवढी मी गॅरंटी देईन तुम्हाला की नाही बा मॅडम तुम्ही इथे उभी आहोत, तुम्हाला इथेच उभं व्हायचं आहे, कारण की मी हप्त्याचा पेमेंट घेत आहे, तर तुमचाही कसा काढायचा तो जिम्मेदारी माझी, पण मी कशी घेत आहोत ते तुम्हाला शिकवणार, कारण की ते तुम्हाला घ्यायचे आहे, नाही राहत का? फक्त माझी माहिती आहे की याच्यामध्ये आपल्याला काही जात नाही. आपण माल घेतला तर सडला असेल किंवा फेकून देऊ आपण, नाही राहत का? तर तसं काहीच नाही. आपल्याला फक्त कंपनीकडून कच्चा माल घेणे आहे, पाचशे, हजार आणि बाराशे अशा प्रकारे आपली रेट आहे कंपनीमध्ये, आणि ते पाचशे तुम्हाला परत पण मिळते. असं नाही की तुम्हाला परत नाही मिळणार कापूस घेतला म्हणून, नाही राहत का? तर पाचशेवर तुम्हाला आठशे, चारशे पाचशे रुपये रोज मिळते एका किलोला. किंवा तुम्हाला आठशेचा तुम्ही ज बा हजार रुपयाचा माल घेता, कच्चा माल, नाही राहत का? तर तुम्ही लांब वाती बनवले तर तुम्हाला त्याचा प्रॉफिट तुम्हाला आठशे रुपये रोज मिळते. आता हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही रोजचे आठशे रुपये कमवायचे का महिन्याचे आठशे रुपये कमवायचे, हा तुमचा प्रश्न आहे. आता एक किलोचा वाती तुम्ही एक दिवसात बनवा किंवा एक महिना लावा, तो कोणाचा प्रश्न आहे? तुमचा आहे. पण पैसे द्यायसाठी कंपनी तयार आहे. आज तुम्ही एक किलोचा माल पाठवतही असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पेमेंट करते, कारण की आमचे पेमेंट झालेले आहे. आम्ही ते पहिला बघितलं आहो. मी सल्लागारच्या पोस्टचे हप्त्याचं पेमेंट घेते आणि कापूसवाला पण पेमेंट आमचं चालू आहे. जसं माल जात आहे नाही का आपला, तर मालाचे पेमेंट होत आहे आपले. तर असं काही इश्यू नाही आहे की दोन दिवसात आपला पेमेंट येत आहे किंवा नाही येत आहे, नाही राहत का, असं काहीच नाही. फक्त याच्यामध्ये थोडीशी गुंतवणूक आहे. आता गुंतवणूक म्हटलं तर कोणीच फुकट काम देत नाही. कोण देते का आपल्याला? कोणीच नाही देत. तर त्याच्यामध्ये फक्त तीन हजाराची एक गुंतवणूक आहे. पर्सनल अगर तुम्ही स्वतःचं करत असेल तर तीन हजार आहे. पण तुमचे आता गट आहे मेन नाही का, तर त्या गटा थ्रू पण आपल्याला काम देता येते. तर आपल्याला लागते फक्त बाराशे रुपये किंवा अकराशे रुपये. अकराशे रुपये तुमची नोंदणी होऊन जाते, कंपनीकडून तुम्हाला ट्रेनिंग होऊन जाते. तर ते दहा बायाचा आपला गट पाहिजे. दहा बायाचा गट म्हणजे अकरा हजार होऊन जाते. कंपनी अकरा हजार घेऊन घेते, तुमचं नाव, नोंदणी, तुम्हाला जे गिफ्ट द्यायची आहे ते तुम्हाला मिळून जाते. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं काम चालू करू शकता. आज आपण गट, आज आपण उमेद करत आहोत तुम्ही का बरं करत आहोत? घरच्या खर्च करण्यासाठीच नाही का, गरजा. आज आपण कर्ज कशाला घेतो? कारण की आवकच नाही आहे. गटात लावतो पैसे, व्याजानं उचलतो, आपले लग्नही करतो, लग-, घर बांधायचं तर घर बांधणं किंवा पोरायच्या शिक्षणासाठी आपण ते पैसे भरतो. नंतर आपण कर्जबाजारीच होतो ना. इथून इथून आपण कोणता उद्योग सुरू केला का? आणि बचत गट कशासाठी होता की तुम्ही दहा बाया जमा व्हा, एक उद्योग तुम्हाला कोणता ना कोणता तुम्हाला मिळणार आणि तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त पैसे कमवावे, हा उद्देश गटासाठी होता. गट कशाला तयार झाले गव्हर्नमेंटचे? की बायाला आत्मनिर्भर करणे. पण आमच्या बाया काय करताय की आत्मनिर्भर न करता कर्जबाजारी होतो आम्ही, नाही राहत का? आपण कामच नाही करत ना. आपण काय करतो, एक लाख आला तर वाटून टाक. पण त्याच्यामधून आपण ते एक तरी एक टक्काही पैसे आपण काढतो का आपल्यासाठी? नाही बा, काहीतरी उद्योग केला तर आपल्या गटामध्ये पैसे येईल म्हणून. नाही. अठरा महिने झाले, दोन वर्ष झाले, वाटप करा, दुसरा गट लावा, दुसरा लावा, दुसरा उचला, वाटप करा, अजून दुसरा लावा, तिसरा लावा, आपलं तसंच रुटीन चालू आहे. पण तुम्ही एक त्याच्यातले एक हजार किंवा अकराशे वाचवून तुम्ही दहा दहा बायाचा गट आम्हाला द्या, तर तुम्हाला एक प्रकारे तुम्हाला काय म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला व्यावसायिक झाल्या ना तुम्ही, तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, कोणाच्या अधीन नाही, काही नाही. तुम्ही पर्सनल तुमच्या घरी माल बनवायचा आहे. असं नाही आहे का गोळा होऊन तुम्हाला करायचं आहे, मला लग्नाला जायचं आहे किंवा माझ्या नाता होत नाही, नाही का. आपण स्वतः स्वतःचे मालक. ज्यावेळेस आपल्याला वाटतंय आपण करत आहोत, ज्यावेळेस नाही वाटत आहे तर नको करा, जबरदस्ती काही नाही. याच्यामध्ये कोणत्याच जसं सिनियरचं नाही का, नाही मॅडम मला आताच करून द्यायचं आहे किंवा नाही का एवढाच तुम्हाला ऑर्डर आहे बा आम्हाला बनवून द्यायचं आहे, असं काहीच नाही आहे. आपण स्वतःचे स्वतः मालक आहोत. आणि आज तुम्ही करत आहे, तुम्हाला दोन पैसे येत आहे, तर दुसरीवाली विचारली तुम्हाला, तर तिचे पण तुम्हाला मिळणारच ना. ती बाई तुमच्या अंडरमध्येच होत आहे ना वर्किंग म्हणून. तुम्ही तिच्याही घरी दोन पैसे देत असेल तर ती बाई तुम्हाला काय म्हणणार नाही बा, नाही बाई ह्या बाईनं काम आणलं पण झालं बा म्हणून, नाही राहत का, तर म्हणणारच ना. तर अशा प्रकारे आपला तो रुटीन आहे, म्हणजे कंपनीचा आहे श्रीलाभ एंटरप्राइजेस म्हणून एक कंपनी आहे जे की गरजू महिलांना सामोर जाण्याची आपली नाही राहत का, अं, कसे सामोर जाऊ शकते, आपल्या पायावर कसे उभ्या होऊ शकते, तर त्याचं काम ते श्रीलाभ एंटरप्राइजेस करून राहिली आहे. तर मग ते गटाद्वारे करा तुम्ही किंवा नाही का सेपरेट तुम्ही पर्सनल करा, ते तुमच्यावर डिपेंड आहे. मग तुम्ही एक ह-, तीन हजाराची I D पण ॲक्टिव्ह करू शकता किंवा अकराशे रुपये तुम्ही पर्सनल पण लावू शकता. अशा प्रकारे आपला व्यवसाय आहे. काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि ते कापसाचं काम कसं बनवायचं वगैरे तोडसाम मॅडम तुम्हाला सांगा.
मॅडम पण हे किती वर्षापासून तुम्ही चालू केलं?
मी का हे कंपनी आपली दोन हजार सतरापासून आहे, पण परंतु मी करताव ना दिवाळीपासून करता.
कारण की आपण पहिले इन्फॉर्मेशन घेतलं, पूर्ण माहिती घेतलं, तेव्हाच मग जुडल्या ना त्या.
हो हो, ते तर आहे. आम्ही इतक्या आता बघा हे ऐकून घेते, नंतर मग खोलातून विचारतात.
त्यांचं कसं आहे का मी बा जुडलो. हा.
नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं ना, बघा मी तुम्हाला काय सांगितलं, मी माझे प्रश्न मांडले नाही राहत का.
मग ह्या गोष्टी काय विचारत नाही ना, बरोबर आहे. म्हणून मी काय जे आहे ते विचारलं.
आता मी बसल्यानंतर तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता.
बरोबर आहे ना.
आणि मेन कसं आहे, मी ज्यावेळेस म्हणजे जॉईन झाली आहे ना, तर मी स्वतः फक्त यांना सांगितलं की तुम्ही पैसे जमा करून ठेवा. जेव्हा मला पैसे आले पहिल्यांदा तर तुमची I D मी लावते, तोपर्यंत मी लावत म्हटलं, कारण की मला एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे.
म्हणजे एक कसं आहे, हा एक व्यवसाय पण आहे ना, एक आयडी पण लागत आहे.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये सर्कल नाही, सर्कल कसं राहिलं असतं तुमचं, एका खाली मग एका खाली मग एका खाली, तसं नाही लागत.
नाही का, म्हणजे सर्कलच आहे नाही का? तसं नाही.
हां, मला यांचं यांचं नाही मिळत, यांनी लागून आहे पण एकामेकाला नाही मिळत, वेगवेगळे आहे ते लोक नाही राहत का, तो सर्कल होतो.
हां, अच्छा. हां, वेगवेगळे आहेत. हम्म.
मग मॅडमचा म्हणण्याचा उद्देश की सर्कल नाही करायचा मला, तुम्ही स्वतः ना अगर तुम्ही चांगलं काम केलं तुम्ही मागे जाऊ शकता, कोणाला असं नाही स्वतः तुम्हालाच करणे आहे ना राहत का असं, त्याच्यामुळे तर आम्ही जॉईन झालो.
हां, आपण स्वतः आपल्यालाच करणे आहे.
आणि
या ना, या ना इकडे या.
नाही तर हा, बोलतो
सर्व समजलं पाहिजे.
हो लागले आहे.
बाईट.
इकडं अन्नाला बसत आहे.
पाणी बघा चालेल.
हा बोल ना. हो मी ठेवतो.
काही नाही, काही नाही. हो हो,
काय झालं? सामायिक का?
व्यवस्थित माळवून नाही का.
आला का? आला व्हिडिओ?
आपल्याकडे हे जास्त नाही चालत, पण केरळ साईड वगैरे नाही का, त्या साईडला ते जसं कुंभमेळा वगैरे आता झालाय नाही का, त्या साईडला हे खूप चालतंय.
ठीक आहे, पाठव ना मला व्हिडिओ. हा मग मी तुला प्रोसिजर सांगते.
तर त्यांचं मग.
फुल तिकडूनच बनवून येते आपल्याला, फक्त ते फेविकॉल घ्यायचं
फुल आहे.
फुल म्हणजे ते कसं
राहते आणि ते चिपकवायचं राहते आणि ते टिकली आणि तो कागद त्याच्यावर वाती वगैरे सगळं तिकडूनच बनवून, फक्त आपल्याला
असं हे राहत ना.
बनवूनच येतात, फक्त ते बनवायचं आहे.
ते पाहून व्हिडिओ पाहून ते बनवायचं आहे.
ते टिकली वगैरे नाही का तिथूनच येतात आणि हे नाही नाही
म्हणजे हे तसं लावून राहत नाही नाही, टिकल्याचं
मॅडम सांग
ते सेपरेट सेपरेट राहते
पाकळ्या घ्यायचं.
ते असे नाही का.
सर्व.
मॅडम सांगते.
हा हा
ते पंखुड्या बनवून राहते म्हणून ना.
नाही का फुलवातीचे ते बनवून, हा असं नाही का.
पाकळ्या तयार केल्यासारखे आहे.
हा हा इथे नाही का, हा टिकली लावायची आणि हे पण हे रेडीमेड तिथूनच येतात.
असं करायचं त्याला टिकली लावली. चिपकवायचं, टिकली लावायची.
टिकली पण वेगळ्याच राहतात आणि हे बनवून आपल्याला फुल बनवायचं आहे. सिंगलमध्येच नाही का हा पण एक राहते एका याच्यामध्ये, हा तीन नाही का एकामध्ये. आणि डेमो दाखवा लागेल का?
हो दाखव ना, त्या दिवशी मी दाखवली.
बनवून दाखवा ते.
मी सुई नाही आणली, म्हणजे सुई हरवून गेली. कोणाच्या घरी तरी राहून गेली वाटतं सुई.
ती बघा, ती आपली ही आपली मेन मॅडम आहे. आज मीटिंग घेत आहे, पण आता आम्ही इकडे आलेलो आहोत.
ऑनलाईन मीटिंग राहते.
ऑनलाईन नाही का, झूमवर मीटिंग चालू आहे. हे कंपनीची मालकीण आहे पूजा जाधव म्हणून. हो, आज मीटिंग होती, झूम मीटिंग, पण आता आम्ही इकडे येऊन गेलो नाही का काय. ह्या आपल्या आहे सात, काय म्हणते, काय ना, हां हां जालन्याचं.
फुलवातीसाठी नाही का एवढं थोडंसं
झालं.
आणि व्हिडिओ घ्यायचा हे असं करून नाही का थोडंसं पाणी लावून, हा हे वरचं नाही का भाग जे ठोकळ टाईटमध्ये ठेवलेलं आहे.
हो, आता गीता सांगितली मला.
फुलवर.
बनवून बघा एकदा, बनवून बघा ना, बनवून
मीच आहे.
करून बघायचं.
करून बघा ना, करून बघा. तुम्हाला जसं वाटतं की असं होतंय की नाही होतंय ते.
ह्या दोन बोटामध्ये पकडायची सुई ना आणली.
अरे नाही, तिथे एका पॉकेटमध्ये मी हे काडी ठेवली आहे बघा ते.
आहे का?
बघा एक पॉकेटामध्ये असेल.
माझी नाही का सुई कोणाच्या घरी तरी राहून गेली.
कालच नाही का आपण काल तिथे डेमो द्यायला नाही का घेतलं होतं ना मी, त्याच्यातच होती बघा.
ती काळी आहे तिथे.
तिथेच पॉकेटांमध्ये असेल एक.
त्याच्यात आहे ह्या पिवळी बघा.
एक खाली पॉकेट आहे, त्याच्या खालून आहे.
ती पिवळे पाकिट तिथे काळी दिसत आहे. हा, तिथे.
आहे का?
त्या दिवशी ते एका भाऊच्या गाडीवर नाही गेली का, त्यांना रुतत होती ते सुई.
ते मी तेवढी सापडून वाहून गेली असेल.
हो, कोणाच्या आता साडी वगैरे बघतात ना घरी आल्या तर.
हो, मग तेच घ्यावं लागेल सुई. ते काळी वगैरे पाहिजे.
हे फुलाची आहे, मॅडम जे बनवत आहे नाही का आता, ही फुलाची.
हे असं नाही का फक्त असं करायचं.
ही बघा, ही अशी वाली फुलाची बनवत आहे.
ती सुई का गोधळा जरा तो.
नाही
सुई असं असंच बनवायचं, सुया घेऊन घ्यायचं.
काळी काळी वाट वाट पाहिली जे आता.
दहा दहा रुपयाच्या सुया मिळतात. त्या ताईची छान बनते.
असंच काढायचं.
असं असं
एवढा भाग नाही का आपण काढायचा याच्यासाठी आणि हे असं ठेवायचं.
थोडा कापूस कापूस हे हे बघा, असे असं
असं ठेवायचं. हे छोटी काडी आण आणली हो,
निघते का ते काढून?
वरून घ्या,
हे हे दोन बोट आहे ना याच्या याचं
छोटी आणली आहे.
वरून
असं ठेवायचं, पाणी ठेवायचं वाटीत.
थोडी पातळ घ्या, परत पातळ बनवू शकतो आपण नाही का त्याला.
त्याला हाताने घासायचं.
नाही नाही.
पाणी पाणी
हाताने काहीच नाही करायचं, असं काढलं की साईडला ठेवायचं, काढलं की असं साईडला ठेवायचं.
हे असं पाणी घ्यायचं.
म्हणजे ते आटे दिसते ना, आटे
आपल्याला हे भरताना म्हणजे कसं हे बनवलं की आपल्याला कसं आहे, बनवलं की याच्यावरच ठेवायचं आहे.
पाणी झालं. आता हे पोकळ वाट झाली तर फुल असते का ते फुल असते याच्यातून असं असं
बनवलं की याच्यावरच ठेवायचं, असं ठेवायचं, असं बनवलं की इथे ठेवत जायचं, बनवलं की इथं, असं एकवीस किंवा पंचवीस
आहे हा.
असं नाही का माल का तुमचं असं झालं तसं झालं,
पर्यंत आपल्याला ठेवायचे आहे. आणि मग
कशी वाटी
असं नाही.
हे असं पकडलं की हे असं टाकून
बनवली?
हा, ह्या दोन घ्या, हा दोन बोट आहे.
द्यायचं. त्यावरती असं आपण टाकू नाही शकत याच्याशिवाय, नाही का?
हा दोन बोटात पकडून असं वरतून घ्यायचं, समजलं?
याच्यावरती मग हे बरोबर आतमध्ये याच्यात जातं, असं टाकून द्यायचं.
काढा ना त्याच्यातून, त्याच्यातून काढा, काढा.
त्याच्यातून हे याचं कसं हे हे पण चिपकवायचं आहे का पण आपल्याला तिकडनंच आहे.
घ्या ना, करून पहा ना, वाटत
टिकलीपासनं सर्व तयार होते, फक्त आपल्याला ते चिपकून सारखं भरून द्यायचं आहे.
हे फुलं जे बनवतो आपण, हे असे फुल, हे दोन फुलं हे पंधरा रुपये, म्हणजे हे एक पॉकेट त्याच्या मागे त्यांनी पंधरा
करून पडल्याशिवाय
दाखवा.
रुपये देतात. हे बनवायचे.
लहानसाठी ना त्याच्यात थोडंसं कापूस काढा.
आणि मग हे फुलं कसं आहे, त्यांनी तिथे गेल्यानंतर ते माळ बनवतात, म्हणजे ते अटॅच करतात त्याला नाही का, असं जॉईंट, मग ते माळ बनते एकवीस एकवीस असं त्या पद्धतीने बनवतात.
हे जे हे नाही, हे हे टोक याच्यात हे टोक याच्यात कापूस आहे काडी त्याच्यात थोडासा काढा.
आपल्याला फक्त फुलं बनवून पाठवायची.
तसं नाही, तसं नाही. हे बघा, हे माझ्याकडे बघा, हे असं आहे ना, हे असं राऊंड
तसं नाही, थांबा.
हाताने असं म्हणजे कसं असं प्रेस करा
असं नाही,
हे हे वाला कापूस असं काढायचं, हे असं धरून द्यायचं वर.
चांगलं टाईट, थोडंसं पाणी घ्यायचं, पातळ घ्या कापूस का नाही, हलका घ्या.
कमी घ्यायचं, जेवढं कमी घ्याल ना तेवढं छान राहील.
पाणी घेऊन पाणी लावलं ना ते येते ताई. पाणी वरचं जे टोक आहे.
नाही, काडीला नाही, कपड्याला, याला पाणी लावायचं तर ते काय होतं, कापूस दबून जाते.
नाही घरी दिवा लावत कापूस लावून
छोटाच घ्या, एवढा एवढा.
पण तो कशी बनत नाही ना.
हे हे ह्या दोन बोट, हे बघ, हा दोन बोट झाला. हे हे पकडायचं हात असं, हे दोन पकडायचं टोकाले, पाणी लावा, पाणी लावा हाताले, पाणी लावा,
एकाच हाताने, एकाच हाताने हा करा, खाली वर करा. झालं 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 झालं, काढा.
हा, काडी छोटी आणली.
पाणी लावत जायचं. हा
थोडीशी मोठी पाहिजे.
काळी की नाही, ह्या हे का नाही काळी, आपलं जे मच्छरवाली काळी नसते का, अगरबत्ती, ती काळी, अगरबत्तीची नाही, मच्छरवाली अगरबत्तीवाली नाही का, ते गोल असते ना काळी, त्याच्या झाडणीची नाही जमत का?
हो, घर जमते ना करता करता. अजून पाणी लावा, पाणी लावा. थोडसा कापूस लावा. तर खालचं नाही हे करायचं काहीच.
नाही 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 नाही, झाडणीची काळी गोल नाही राहत.
काय
खालच्या काहीच नाही करायचं.
गोल नाही झाडणी नाही राहत, ती वेगळीच
खालच्या
समोरच्या राहते, पहिल्यावाल्या राहते.
झाडणीवालीच राहते
हे बा, असा हा त्याला चपकावायचा हात लावता आपण तसं नाही चपकावायचं.
पण आपण झाडू मारून येतो. नाही नाही हे नाही की ते दुसरी झाडणी नाही तर
झालं.
आपण जे होते हा त्याची होते त्याची.
या या सांगतो, निरंजनीमध्ये आपण त्याला चपकवतो. आता याले हे या हा कापूस आले असा उलटा पकडायचा, असा करून हे करायचं, पाणी लावायचं आता थोडंसं खालचं त्याला असं चपकवायचं नाही, तसंच ठेवायचं.
कसं थोडस म्हणजे कसं, हा आपला हात जसा बसेल तसं मग हात लावायचंच नाही मग त्याला एकदा बनलं की. हा, एकदा बनलं की कसं साईडला ठेवून द्यायचं, हाताने करायचंच नाही.
पॅकेटामध्ये ठेवलं की जमते ना. दिसायला छान वाटते ना.
आणि
आणि पंधरा पंधराच भरायचे.
पंधरा एका पॅकेटमध्ये.
हे पा कमी कापूस पाहिजे.
काय मिळाले नाही का ग?
तीन
म- मी आता मगाशी घ्यायचं म्हणजे माझ्यात ऑलरेडी टाकलेलं होतं तेच घेऊन आले.
एका दिवसात दिवसात नाही, म्हणजे हजार पॅकेट होतात.
आता खत आहे
आणि होतात, बाया करत आहे बल्लारशात. हा ते
पण सुई तर सुईने, हा ते सुई मिळते आणि सुई पण घेतली आहे नाही का.
हा एक अंशु अंशु पकडला ना, हजार आणि जर तुम्ही माल बनवाल त्याचा पण पैसा तुम्हाला रिटर्न भेटते आणि मशीनचा मालाचा म्हणजे हजार रुपयाचा माल पण तुम्हाला आणि याचे जर आठशे होते तर अठराशे रुपये तुम्हाला याचे झाले.
सुईने ते पटापट होते आणि लवकर निघते. काडीचं थोडंसं चुकून जाते. नाही, सुई ते त्यांची राहून गेली होती. कालही आमचा प्रोग्राम होता ना, तिथे डेमो तर हे मी असंच भरून ठेवून दिलं. ते माझ्या बॅगमध्ये तसंच चाललं, नंतर मी सुई वगैरे काही टाकली नाही त्याच्यात. ते काडीनेच काल करून दाखवलं ना त्याच्यामुळे.
सुई नाही टाकली कोणाच्या घरी तरी राहिली का?
बाय.
एक चंद्रपूरला राहिली का?
नाही.
गेली होती.
ते काय
चंद्रपूरला गेल्यानंतर नाही कंपनी दुसरीकडे.
ते बनवल्यानंतर आपण पोस्टाने कुरिअर करतो.
हा, तुम्ही जुळला ना, तुम्हाला हे मॅडम ट्रेनिंग देते ऑनलाईन. रोज कोणाच्या तरी मोबाईलवर पाहायचं आणि करायचं, म्हणजे व्हिडिओ येते. प्रत्येकीजवळ मोबाईल आहे तर तो मोबाईल
मटेरियलचे पैसे द्यावे लागते.
तीन हजार रुपये. तुम्ही जर ह्या गावामध्ये काम
वाटत नाही का वाटायला लागलं.
सल्लागार म्हणजे आम्ही तेवढं दुरून येण्यापेक्षा तुम्हीच यांना हे करू शकता. आणि डायरेक्ट कंपनीसोबत तुम्ही बोलून ते मॅडमशी बोलून तुम्हीच त्यांचा माल
इथे पोस्ट ऑफिस नाही का ताई?
येते येते. दिवसभर गेला ना
पोस्टामध्ये नेऊन द्यायचं.
माझे पॅकेट
दुसरा लावायचा.
एक पॅकेट तुम्हाला आणून
मोठं.
विष्णू भैया हो गया रे, हो गया.
येतो म्हणे.
हो, कोणी असेल ना ग मुलगी.
नाही आहे का? तिकडून का?
असं तर लावा ना फोन.
नाही, लहान लहानच आहे, कोणाला समजेल?
हे त्याची बोलव ना
एक एक एक.
हं?
शेपू येत
हां हां त्यांना बोला ना.
काढतील का त्यांनी?
हो, काढतील ना, ते बसूनच आहेत ना ते.
हो, हो, इथं बसलं तरी होऊन जाते.
द्या आवाज द्या, फोन करा.
बॅनर लावत तुम्ही आपलावाला.
ब्राईटनेस वाढवायचं असेल.
बॅनर आहे का?
आणला
मग लावा ना.
हो आपला लावणार बरोबर.
पाणीच प्यावंसं वाटतंय ताई.
हो
हो ना.
राहू द्या, पिते मी परत.
नाही, मला थोडंसं द्या ना.
प्यायला ना. कुठे ठेवली आहे बॉटल?
हो हो.
कुठे ठेवली?
हे अंदर लावलं.
ब्राईटनेस वाढवा ना याची.
हे थोडस व्हिडिओ काढायचं होतं.
त्यांनी हे नाही बनवून दिलं का मला?
छान दिसेल का दूर? ताई, ब्राईटनेस वाढवा याची.
हो, वाढवते थांबा.
आली असेल.
पकडा बरं. कॉल येतोय बघा.
कॉल येत आहे.